पट्टी आहे, पट्टीचा वापर करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? अटी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय, शेवटच्या क्षणाला कोण निकाल घेतोय? अतिशय सुंदर अशी लढत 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 झाले, चौघात लढत झाली. डोळ्याचं पारणं फेडणारा सेमी 2 झाला. निकाल गेला कॅमेराकडं.
सेमी फायनल 3 लावून घ्या झेंडा पंच. सेमी फायनल 3 तास क्रमांक 1 माऊली फुल्या फॅन्स क्लब गारुडी पानवण. 2 वरती सुनील दादा खांडेकर इंडियन आर्मी म्हसवड. 3 वरती कैलासवासी बलमा फॅन्स क्लब जय रिदांश बाबर गारडी. 4 वरती दिलकुश दालचा पुलाव कराड. 5 वरती Kunal dairy farm Sangram fans club Laxminagar आणि 6 वरती कैलासवासी मदन पहलवान श्रद्धा रेठरे बुद्रुक. हा सेमी फायनल 3 लावून घ्या.
वळवा सेमी 3 वळवा. वेळ लागला तरी चालेल, दोन्ही साईडनं निकाल बघा. लय शंका वाटत असेल निकाल पेंडिंग ठेवा. काय पेंडिंग ठेवलाय काय? हा सेमी फायनल 2 चा निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे. वळा सेमी 3 वळा.